हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण चाललो आहोत रायगडाला. आम्ही हा व्हिडिओ मी पावसाळ्यामध्ये काढला होता, आत्ता अपलोड करत आहे. अपलोड करायला उशीर झाला मला. तुम्ही गेलाय का रायगडाला? मी फर्स्ट टाईमच रायगडाला चाललो आहोत आम्ही आणि आम्ही बाईकवरतून रायगडाला चाललो आहोत. त्यामुळे मी खूप खुश होते, एकदम एक्सायटेड होते, कारण सगळे लोक बोलतात ना की रायगड म्हणजे धरतीवरचं स्वर्ग आहे. त्यामुळे मला पण खूप दिवसापासून इच्छा होती की रायगडला जायचं आहे, पाहायचं आहे रायगड कसं आहे ते. त्यामुळे आम्ही रायगडला निघलो आहोत. आम्ही इकडेच कोकणातच राहतो, खोपोलीला. त्यामुळे आम्ही रायगडला बाईकवरतीच गेलतो आणि पावसाळ्यात गेल्यामुळे बाईकवरती तर खूप छान वाटलं. फायनली आम्ही पोहोचलो तिथे. तिथे गेल्यानंतर आम्ही रोपवेकडे गेलो. रोपवेकडे तिथे जास्त गर्दी नव्हती, कारण अगोदरच आदल्या दिवशी खूप पाऊस झाला होता तिथे, त्यामुळे गर्दी कमी होती. आणि आम्ही दुपारी पोहोचल्यामुळे तोपर्यंत लोक वरती गेलेले होते. आम्ही 12 वाजता पोहोचलो होतो तिथे. हा पहा किती सुंदर व्ह्यू दिसतोय रोपवेमधून. तरी पण धुकं होतं, एवढं क्लिअर दिसत नव्हतं सगळीकडे, पण रोपवेमधून खूप छान व्ह्यू दिसत होता. आणि आम्ही तर खूप एक्सायटेड होते, कारण मला रायगड पहिली वेळेस पाहायचा होता. माझ्या चॅनलवरती पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही गेलेला आहात का रायगडला ते मला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा रायगडचे बाजूचे पण डोंगर, ते एकदम आभाळ उतरल्यासारखं वाटतंय रोपवेमधून. आणि रोपवेमध्ये आपण बसलो ना तर एकदम शांत असा घरात बसल्यासारखं वाटतं. पाहता वेळेस भीती वाटते पहिल्यांदा, पण बसल्यानंतर काहीच नाही, खूप छान वाटतं. आणि मी खूप खुश होते, कारण पावसाळ्यामध्ये गेलतो आम्ही ना, त्यामुळे खूप छान झाला होता रायगड. वरती पण एकदम निसर्ग, एकदम थंडगार हवा. आणि लकीली आम्ही ज्या दिवशी गेलतो त्या दिवशी पाऊस नाही झाला. ते पण राजांचीच इच्छा म्हणावं लागन, कारण पाऊस झाला नाही. त्याच्या अगोदर एक पण दिवस पाऊस बंद नव्हता तिथे. हे पहा आम्ही नंतर वरती गेलो रोपवेमधून उतरून उतरून इथं बाहेर गेलो. इथून पुढे पहा किल्ला सुरू होतोय. हे पहा किल्ल्याच्या शिड्या.
जय श्रीराम.
हे रोपवेकडून आहे, रोपवेकडला रस्ता आहे हा. गडावरचा रस्ता दुसऱ्या साईडने आहे. ही पहा माझी बेबी, ती पण खूप खुश झाली होती. ती पण पहा सगळ्या शिड्या पूर्ण रायगडावर चालली ती तिची तिची. आम्ही उचलून जास्त काही घेतलं नाही तिला.
आणि पाऊस नसल्यामुळे आम्हाला पूर्ण एन्जॉय करता आलं. आम्ही इथून आत गेल्यानंतर हे पहा, इथे आतमध्ये हा राजवाडा सुरू होतोय. हे ह्या साईडला आहेत ना, हे तीन राणींचे महल आहेत असं म्हणजे गाईड सांगत होते तिथे. हे महल पण मी दाखवते आतमधून, पण हे पहा महालाच्या समोर इथे ना, इथे महल, इथे माझ्या मागे पाठीमागे इथे महालाच्या तिथे जे कर्मचारी राहत होते त्यावेळेचे प्रधान, ते त्यांचे वाडे होते. आणि हे राणींचे वाडे आहेत तीन, ते एका बाजूला एकच आहेत. म्हणजे जुन्या काळात हे महाराजांच्या गडावरती आपण गेलो ना, उजव्या साईडला हे होते, पण आम्ही आता रोपवे बॅक साईडने असल्यामुळे आपण पहिल्यांदा राणींच्या राजवाड्याकडे जातो. त्यानंतर आम्ही वरती गेलो. इथून टकमक टोक दिसत होता, तो पण खूप छान दिसत होता टकमक टोक. परत गडावरील पाण्याचे तलाव ते दिसत होते मागचे माझ्या पाठीमागून. आणि पहा किती छान वातावरण झालं आहे, एकदम सगळीकडे हिरवंगार असं झालं आहे. पाहून वाटतंय ना की आपण पण जावं गडावरती. हे पहा, हे गडावरील पाण्याचे तलाव आहे. कसं वाटलं तुम्हाला? आणि ते समोर दिसतोय ना तो टकमक टोक आहे. आपण आता राजांचे देखील दर्शन घेण्यासाठी जाणारच आहोत. हे पहा, इथे आपण राणींचे महल पाहून समोर जायला लागलोत ना, इकडे राजांच्या दरबाराकडे तिकडे, तर त्या साईडला शिड्या आहेत. या साईडला ककडीचे वेल ते होते व तिथेच खाली काही लोक पण राहतात गडावरचे अजून पण. तिथे खाली घरं आहेत त्यांचे, जुने कौलारू घरं असे. हे पहा माझ्या पाठीमागे ही गडावरील बाजारपेठ आहे. हे दिसते ना, बाजारपेठ आहे ही. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो मंदिराकडे. पहा मंदिराकडे चाललो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तिथे बाकीचे आलेले टुरिस्ट खूप अशा घोषणा ते देत होते, ते मी रेकॉर्ड नाही केला आवाज.
हे पहा मंदिर. लांबून पाहिल्यानंतर मस्जिद सारखंच दिसत आहे आकार, पण तिथे गेलं ना ते रायरेश्वराचं मंदिर आहे, तुम्हाला माहीतच असेल. हा पहा टकमक टोक. आम्ही नव्हतो गेलो टकमक टोकावर, कारण तिथे रोपवेकडे जायचं होतं नंतर, कारण रोपवे बंद झाल्यानंतर खाली नंतर पायऱ्यांनीच यावं लागतं, त्यामुळे आम्ही टकमक टोकाकडे नाही गेलोत. त्यानंतर आम्ही रोपवेमध्ये बसून खाली आलो. मी मधले काही व्हिडिओ टाकले नाहीत, म्हणजे रायरेश्वराच्या मंदिरात गेल्यावर काढले होते फोटो, ते महाराजांच्या समाधी बसले किंवा महाराजांच्या दरबारामध्ये, तिथे पण महाराजांचे खूप छान अशी मूर्ती ते आहे. मी ते व्हिडिओ नाही टाकले, ते मी दुसऱ्या पार्टमध्ये टाकल. त्यानंतर आम्ही रोपवेने खाली आलोत आणि तिथून आम्ही पाचाडला आऊसाहेबांच्या दर्शनासाठी गेलतो. ती आऊसाहेबांची पण तुम्हाला समाधी दिसेल समोर, त्यांचे पण दर्शन करून घ्या व्हिडिओ पाहत असाल तर. आणि पार्ट सेकंड पण मी टाकल लवकरच, ज्यामध्ये महाराजांची समाधी वगैरे दिसत आहे. हे पहा आमच्या बाजूने एक रोपवे वरती चाललाय. तुम्हाला खूप आवडेल पार्ट 2. मी टाकला नाही कारण व्हिडिओ खूप लॉंग होत होता, त्यामुळे दोन पार्टमध्ये टाकत आहे. डायरेक्ट खाली जाता वेळेस टाकत आहे मी आता. आम्ही खाली आल्यानंतर परत बाईकने नाश्ता वगैरे केला, तिथे बेसन भाकरी खाल्ली व तिथून पाचाडला आलोत आऊसाहेबांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी. ही पहा माझी बेबी दिवसभर एवढी मस्ती केली, पण तरीसुद्धा तिचा चेहरा पहा थकल्यासारखा दिसत नाही वगैरे काहीच नाही. कशी डान्स करते, मस्त एन्जॉय करत होती ती. घ्या तुम्ही पण आऊसाहेबांचे दर्शन करून. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला किंवा सेकंड पार्ट मी टाकू का नको टाकू ते पण मला कमेंट करून सांगा नक्की. जय जिजाऊ, जय शिवराय. शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे पहा मी तिथे थोडीशी शूटिंग केली होती पाचाडमध्ये आऊसाहेबांच्या समाधीपाशी. ती कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा मला.
आणि त्यानंतर आम्ही तिथून निघलो वापस आमच्या घरी येण्यासाठी. हे पहा, मी कोकणातून म्हणजे येत्या वेळेस घाटामधून व्हिडिओ काढला होता. कसलं छान वाटत आहे सगळीकडे हिरवगार. तुम्ही पण नक्कीच रायगडाला या, खूप छान आहे रायगड. मला तिथे गेल्यानंतर खरंच वाटलं की म्हणजे आपण स्वर्गात आलो आहे. आणि पावसाळा असल्यामुळे तर एकदम हिरवगार व गार वारा, परत खाली पाहिल्यानंतर पाणी वगैरे दिसत.